पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग, नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता: पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क: 77009099999.
हे सगळ्यांनी मिळून त्या फडणवीसवर आणि त्या शिंदे सरकारवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करायचा, फसवणुकीचा गुन्हा दाखल करायचा याच्यावर सगळ्यांनी जाऊ. आपल्यावर गुन्हे दाखल करायला चालली, त्या नालायकांवर गुन्हा दाखल करायचा.
काय विचारा तुम्ही त्याला आधी.
त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा आपण आता जाऊ.
आज मराठा समाज मोहोळ तालुक्याच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ भव्य दिव्य असं रस्ता रोकोचं आपण आयोजन करण्यात आले आहे. त्याच्या वतीनं सकल मराठा समाज या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी मित्र सर्व मराठा बांधवांना एक विनंती करणे, माझी विनंती आहे मित्रांनो, आपला सेनापती या ठिकाणी दारात पडलाय आणि आपण घरात बसणे हे सर्वात चुकीचं असं मला वाटतंय. कारण आजकाल प्रत्येक मराठ्याला वाटत आहे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावा तो दुसऱ्याच्या घरात, परंतु प्रत्येकाने या पुढच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका बजावणं गरजेचं आहे. म्हणून सर्व मराठा समाजाला माझं या ठिकाणी आव्हान आहे, लहान बाळ, लहान आईचं बाळ जरी रडलं शिवाय तिला दूध पाजवत नाही. त्यामुळे या पुढील काळात आपण संघर्ष केला तरच आपल्याला आरक्षण मिळणार आहे. त्यामुळे सर्व मराठा समाजाला माझी विनंती आहे, सर्वांनी या पुढील काळात आनंदाला सहभागी व्हावं आणि मराठा समाजाची ताकद दाखवून द्यावी आणि सरकारला या पुढील काळात मराठा समाजाची दखल घेण्याची घ्यावीच लागेल, अन्यथा याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील. एवढी या ठिकाणी सकल मराठा समाज मोहोळ तालुक्याच्या वतीने मी या ठिकाणी त्यांना इशारा देतो आणि माझ्या दोन शब्द थांबवतो.
ठिकाणी मोहोळमध्ये सकल मराठा समाज आज इथं रस्त्यावर उतरलेला आहे. आमच्या समाजाच्या आज प्रामुख्याने एकच मागणी आहे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री अजित पवार, महाराष्ट्राचा दुसरा तो मानवा देवेंद्र फडणवीस या तिघांनी स्वराज्याचा छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठ्याला आरक्षण देतो असं खोटं आश्वासन देऊन 4 कोटी मराठ्याला आणि मराठ्याच्या दैवताला फसवलं आहे. काल तो कोकणाचा नारायण राणे मराठ्याचा जरांगे हा नेता होऊ शकत नाही, मराठ्याला नेता मानित नाही. अरे राणे कुठे राहिला? जरांगे हा रिकामा नाही, जरांगे हा मराठ्याचा दैवत आहे, दैवत. आणि दैवत व्हायची कुवत तुझ्यात नाही. तू सांगितलं देशाचा पंतप्रधान महाराष्ट्रात आल्यानंतर मनोज दादाला जागेवर हलू देणार नाही. मनोज दादाच काय, इथं समाज बसलेल्या एकाही कार्यकर्त्याला तू हात लावून दाखव. देशाचा पंतप्रधान,
अक्का मनोज दादाच्या पाठीशी आहे.
देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदीनं फक्त महाराष्ट्रात इथून कोणी पाऊल ठेवून दाखवावा. जर मराठ्याच्या आम्ही अवलाद असो तर त्याला त्याच ठिकाणी गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. माझं मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्र सरकारला कळकळून पुन्हा एकदा एकच सांगणं आहे, जर आमचा अंत पाहू नका. मनोज दादाच्या जीवाला जर कमी जास्ती झालं तर महाराष्ट्र आम्ही विजू देणार नाही. एवढी महाराष्ट्राच्या एकनाथ शिंदेला.